शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आज मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करत आपापले उमेदवारी अर्ज भरलेत. यावेळी प्रभाग क्रमांक एक मधून माजी उपनगराध्यक्ष मंगेश नाना त्रिभुवन यांच्या सौभाग्यवती सौ सुनीताताई मंगेश त्रिभुवन यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केला असून लोकशाहीचा हा उत्सव असून तमाम मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवावा व महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन मंगेश त्रिभुवन यांनी केले आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व शिर्डीतील नागरिकांना आवाहन करतो की लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव, लोकशाहीने सर्व नागरिकांना दिलेला मतदानाचा अधिकार बजावण्याचा हा महोत्सव आहे. या महोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. आज मत आज उमेदवारी अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस होता. मी माझ्या पत्नीचा वार्ड क्रमांक एक मध्ये अ अ अ, प्रभागात अ, अ गटातून भरलेला आहे अनुसूचित महिलासाठी. आणि आमचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, भारतीय जनता पार्टी महायुतीने सर्व ते तेवीसचे तेवीस सक्षम उमेदवार दिले असून मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करेल की सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व उमेदवाराला भरघोस मताने विजयी करावा व या स- महोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा. धन्यवाद.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्प दरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.